जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका अर्थात मिनी मंत्रालय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या या मिनी मंत्रालयाच्या निवडणुका सुरू आहेत, पण सगळ्यात लक्षवेधी ठरत आहेत त्या सांगली जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका. या सांगली जिल्ह्यातल्या पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील कवठेमहांकाळ मतदारसंघातील तासगाव तालुका, या तासगाव तालुक्यामध्ये सध्या जिल्हा परिषदेच्या सहा गटासाठी आणि पंचायत समितीच्या बारा गणासाठी या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये सध्या नेमकी काय राजकीय परिस्थिती राहील आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नेमकं चित्र कसं असेल हे आपण पाहणारच आहोत. पण या तासगाव तालुक्यातल्या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये सर्वात संवेदनशील आणि सर्वात हाय व्होल्टेज ठरलेला मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ. या मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघासोबत मांजर्डे पंचायत समिती गण आणि पेड पंचायत समिती गण या तिन्ही मतदारसंघाची चर्चा करण्यासाठी आज आपल्या महाराष्ट्र मराठीच्या स्टुडिओमध्ये दैनिक पुढारीचे पत्रकार प्राध्यापक विलास साळुंके सर आपल्यासोबत आले. सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. सर नमस्ते.
नमस्ते.
प्राध्यापक विलास साळुंके सर दैनिक पुढारीच्या वृत्तपत्रामध्ये गेली मला वाटते सतरा अठरा वर्ष झालं आज पण पत्रकारिता करत आहात. त्या परिसरामध्ये किंवा त्या भागामध्ये एक राजकीय समीक्षक म्हणून सरांच्याकडे पाहिलं जातं. राजकारण, समाजकारण, अर्थकारण, शेती, कृषी, उद्योग, शिक्षण या सर्वच क्षेत्रांचा सरांचा गाढा अभ्यास आहे. त्या परिसरात त्या संपूर्ण राजकीय घडामोडीवरती सरांचं बारीक लक्ष असतं. या विधान जिल्हा परिषद मतदारसंघाचा ऐतिहासिक आढावा आणि सद्यस्थिती आणि भविष्यामध्ये या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कशी राजकीय परिस्थिती राहील या संपूर्ण विषयावरती विश्लेषण करण्यासाठी सर आप आज आपल्यासोबत आलेले आहेत. सर, सर्वप्रथम आपण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला असं जाणून घ्यायचं आहे की हा जो मांजर्डे जिल्हा परिषद गट आहे, या मांजर्डे जिल्हा परिषद गटाची आरक्षणाची स्थिती काय आहे, त्याचबरोबर मांजर्डे पंचायत समितीचं जे आरक्षण आहे त्याची काय परिस्थिती आहे आणि पेड पंचायत समिती गणाची.
मांजर्डे जिल्हा परिषद गट या बाबतीत बोलत असताना सर्वप्रथम काही गोष्टींचा उलगडा झाला पाहिजे की आज इथं बोलत असताना आपण फक्त पत्रकार या भूमिकेतून आपली भूमिका या ठिकाणी मांडत आहोत आणि त्यानंतर तिथलं राजकीय विश्लेषण करत असताना आरक्षणाकडे आपण थोडंसं बारकाईने बघितलं पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
मांजर्डे जिल्हा परिषद गट हा एक भला मोठा जिल्हा परिषदेचा गट आहे आणि या जिल्हा परिषद गटामध्ये सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. खूप वर्षानंतर असं आरक्षण मांजर्डे जिल्हा परिषद गटात पडलेलं आहे. त्यामुळे चालू वर्षीचा त्या ठिकाणचा जो निवडणुकीचा आपण अंदाज पाहता हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
नक्कीच.
त्याचबरोबरीनं मांजर्डे पंचायत समिती गण जर आपण बघितला तर त्या मांजर्डे पंचायत समिती गणामध्ये गणामध्ये सर्वसाधारण महिला ही जो जो जे आरक्षण मागच्या वर्षी होतं तेच आरक्षण पुन्हा चालू वर्षी पडलेलं आहे. आ, त्या ठिकाणी सुद्धा एक हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसऱ्या बाजूला पेड हा पंचायत समितीचा गण आहे. या ठिकाणी आपण बघतो की नागरिकांचा मागास प्रवर्ग असा त्या ठिकाणी आरक्षणाचा विषय पडलेला आहे आणि त्यामध्ये मातब्बर उमेदवार असल्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा लढत एक रंगतदार त्या ठिकाणी होणं झालेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच सर. जर सर हा मांजर्डे जिल्हा परिषद गट जर आपण पाहिला तर तो जरी तासगाव तालुक्यात असला तर विधानसभेच्या रचनेमध्ये जी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाची एकवीस गाव आहेत त्याच्यामध्ये ह्या जिल्हा परिषद गटाचा समावेश होतो. त्यामुळं ह्या सध्या ज्या स्थितीमध्ये ह्या ज्या निवडणुका होत आहेत त्याचा ह्या दोन्ही विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणाचा काय फरक जाणवतो का किंवा काय परिणाम जाणवतोय?
तासगाव तालुक्यातली एकवीस गावं ही खानापूर आटपाडी मतदारसंघात आहेत आणि ते एकवीस पैकी मांजर्डे जिल्हा परिषद गट, त्या जिल्हा परिषद गटातली असणारी तेरा गावं आणि हे दोन पंचायत समितीचे पेड आणि मांजर्डे पंचायत समितीचे गण, या पैकी आरवडे, गवरगाव आणि बिरणवाडी ही तीन गावं सोडली तर बाकी सर्व गावं म्हणजे दहा गावं ही खानापूर आटपाडी मतदारसंघात असलेली आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच
आणि त्या दहा गावामध्ये आज अखेर आपण बघतो की आबांचे चिरंजीव रोहित पाटील आणि संजय काका यांचा मोठा गट आहे त्या ठिकाणी. आणि संजय पाटील यांनी मागच्या निवडणुकीत आपण थोडक्यात आढावा घेतला तर तिथं विधानसभेला फारसं लक्ष घातलं नव्हतं, पण त्या निव विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर त्या भागात आपण बघायचं म्हटलं तर विधानसभेला एकाच मतदारसंघात, तालुका दुसऱ्या ठिकाणी, लोकस लोकसभेला आपण सांगली जिल्हा गटात, अशा वेळेला तासगावच्या नेत्यांचा आणि खानापूर आटपाडीच्या नेत्यांचा मोठा प्रभाव ह्या मतदारसंघावरती पडलेला आपल्याला जाणवतो. त्या ठिकाणी काही कार्यकर्ते इकडं तासगावशी टच आहे त्यांचा, काही कार्यकर्त्यांचा खानापूर आटपाडीतल्या नेतृत्वाशी टच आहे. दोन्हीशी मेळ घालून त्या ठिकाणी राजकीय परिस्थितीचा ताळमेळ साधण्याचं काम त्या ठिकाणी कार्यकर्ते करताना आपल्याला दिसतात.
नक्कीच सर. आपण पाहिलं तर तशी आत्ताच्या परिस्थितीमध्ये एकूण मांजर्डे जिल्हा परिषद गटाची राजकीय परिस्थिती काय आहे, म्हणजे नेमके कोणकोणते प्रबळ दावेदार आहेत किंवा पारंपरिक संघर्ष कसा होता?
जिल्हा परिषद थोडंसं थोडं तुम्हाला मागचा इतिहास या ठिकाणी आपल्याला सांगावा लागेल. मागील जिल्हा परिषद निवडणुकाच्या वेळी आपण बघितलं तर राष्ट्रवादी विरोधात म्हणजे तालुक्यातले पारंपरिक गट, आबा गट आणि काका गट, त्यावेळेला रोहित पाटलांनी पूर्णतः कमांड राष्ट्रवादीची घेतली नव्हती.
का का ओके.
सुमनताई पाटील यांच्यावरती ती कमांड होती आणि संजय काका यांचा गट त्या ठिकाणी कार्यरत होता. मागच्या निवडणुकीमध्ये आपण बघतो की संजय पाटील हे भाजपमध्ये होते, भाजपचे खासदार होते ते, आणि त्यामुळे त्या ठिकाणी थोडासा राजकीय ड्रामा झाला होता. एबी फॉर्मवरून त्या ठिकाणी खूप मोठा गफलत झाली होती आणि आयत्या वेळेला जे प्रमोद शेंडगे म्हणून संजय पाटील गटाचे उमेदवार होते त्यांना आपल्याला उमेदवारीचं एबी फॉर्म देता आला नव्हता, म्हणून ते अपक्ष उमेदवार होते. जसं ज्या पद्धतीनं भाजपमध्ये ड्रामा झाला होता त्याच पद्धतीची परिस्थिती आपल्याला राष्ट्रवादीमध्ये असलेली आपल्याला दिसली होती. त्यावेळी राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर होती.
त्यावेळेला राष्ट्रवादीने दिलेला उमेदवार हा राष्ट्रवादीच्याच लोकांना नको होता, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी दुसरा उमेदवार दिला आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा ज्याला ए फॉर्म दिला होता त्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यामुळे बी फॉर्मचा उमेदवार त्यांना चालला नाही. परिणामी काय झालं तर राष्ट्रवादीनं दुसरा उमेदवार दिला आणि त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार घेऊन त्यांनी मैदानामध्ये उतरले होते. याच्यामध्ये आपण बघतो की राष्ट्रवादीतल्या अंतर्गत मतभेदाचा फायदा हा तात्काळ त्यावेळचे अपक्ष उमेदवार प्रमोद शेंडगे म्हणजे जे संजय पाटील गटाचे उमेदवार होते त्यांना झाला होता आणि त्यावेळेला जिल्हा परिषद गटामधून प्रमोद शेंडगे त्या ठिकाणी निवडून आले होते. पेड पंचायत समिती गणातून भाजपचेच उमेदवार त्या ठिकाणी महिला उमेदवार होत्या, त्या निवडून आल्या होत्या आणि मांजर्डे पंचायत समिती गणातून राष्ट्रवादीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला कमलताई त्या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला दिसून येतात. ही झाली मागची राजकीय परिस्थिती. त्यानंतरची परिस्थिती आपण बघितली तर थोडंसं संजय पाटील गटामध्ये नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणात उफाळलं होतं आणि त्याचा परिणाम असा झाला की संजय पाटील गटातले सचिन पाटील नाराज झाले, त्यांनी संजय पाटलांची साथ सोडली आणि ते वैभव पाटलांच्या गटात गेले. थोडीशी नाराजी त्यांची काढण्याचा प्रयत्न काही झाला नाही. स्थानिक नेतृत्वावर नाराज होत असताना संजय सचिन पाटलांनी स्वतःचा वेगळा पक्ष निर्माण केला नाही, पण वेगळा गट निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये पंचायत समितीच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एक हाती खांब सांभाळला होता त्या सचिन पाटलांना नंतरच्या काळात आपण बघतो की थोडंसं बाजूला करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला होता. त्यामुळे सचिन पाटील सुद्धा त्यातून बाजूला झाले. एक उद्योजक म्हणून सचिन पाटलांचं नाव त्या भागामध्ये खूप मोठं नाव आहे. तरुणांच्या मध्ये त्यांची क्रेज आहे, तरुण नेतृत्व आहे, शांत संयमी नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की त्या ठिकाणी असणारे पेडमधला त्यावेळचा गट, तो सुद्धा गट त्या पद्धतीचा शांत संयमी गट होता, पण त्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपक्ष उमेदवार प्रमोद शेंडगे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
सर, हा झाला मागच्या पंचवार्षिकचा आढावा. सर, सद्यस्थितीमध्ये जर मांजर्डे हा जिल्हा परिषद गट आपण जर गृहीत धरला, त्याच्यामध्ये असलेला पेड आणि मांजर्डे पंचायत समिती गण, मला वाटतं पेड परिसरामध्ये पेड जो पंचायत समिती गण आहे तो छोट्या छोट्या वाड्या वस्त्यांचा आहे, मग त्याची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे आणि इकडचा जो मांजर्डे पंचायत समिती गण आहे तो हा इकडचा वेगळ्या पद्धतीचा, तिथं माझ्या माहितीप्रमाणे चारच गावांचा तो छोटासा गण आहे. नेमकं कोणत्या मुद्द्यावरती ह्या परिसरामध्ये निवडणुका होतात किंवा कोणता कळीचा मुद्दा ठरतोय?
तसं बघितलं तर चालू वेळेला रोहित पाटील गटाकडून मोहन पाटील नाव यांचं नाव चर्चेत आहे. मोहन पाटील हे एक उद्योजक आहेत. उद्योग क्षेत्रातून त्यांनी त्या भागामध्ये खूप मोठं वलय निर्माण केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचा करिश्मा त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात असलेला आपल्याला पाहावयास मिळतं. दुसऱ्या बाजूला दुसरे उद्योजक आहेत संजय पाटील गटातून की जे सचिन पाटील यांचं नाव पुढे आलेलं आहे. सचिन पाटलांनी मागच्या वेळच्या ज्या चुका आहेत किंवा मागच्या वेळेस जे काही त्यांच्यातले मतभेद होते ते सगळे बाजूला ठेवून आता पुन्हा एकदा नव्यानं मोठ त्या ठिकाणी संजय काकांच्या रूपाने बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं.
त्यांना त्यामध्ये बऱ्यापैकी यश आलेलं आपल्याला दिसून येतं. आणि आगामी काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की संजय पाटील गटाचे सचिन पाटील आणि रोहित पाटील गटाचे मोहन मोहन पाटील ह्या दोघांच्या मध्ये त्या ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा त्या ठिकाणी होणार आहे. खूप चुरशीची आणि प्रतिष्ठेची निवडणूक त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. यामध्ये आपण बघतो की चालू वेळेला पेड पंचायत समिती गण हा डोंगरी भाग आहे संपूर्ण. त्या ठिकाणी असणाऱ्या वाड्या जर आपण बघितल्या, कचरेवाडी, किंदरवाडी, विजयनगर, नरसेवाडी, मोराळे, धोंडेवाडी, बिरणवाडी ह्या वाड्यांचा आपण अभ्यास केला तर बऱ्यापैकी ह्या सगळ्या वाड्यांचा समावेश असणारा डोंगरी भाग म्हणून केलेला आहे.
डोंगरी भागामध्ये केले
हातनूर एकमेव गाव असं आहे की त्याचा समावेश डोंगरी भागामध्ये नाही आहे. पूर्णतः पेड पंचायत समिती गण हा डोंगरी भागातला आहे. विकासापासून ह्या वाड्या पूर्णतः अलिप्त असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्या गाव वाड्यामध्ये अनेक ठिकाणी आज अशी परिस्थिती आहे की दिवसातून फक्त एक ते दोन वेळा गाड्या जातात, एस टी बस जाते. वाहतुकीची सोय मुख्य रस्ता सोडला तर फारशी सोय त्या ठिकाणी नाही, कारण डोंगर भाग आहे. त्यामुळं विकासापासून खूपच दूर असलेला हा परिसर आहे. अलीकडच्या काळात दुसरा मतदारसंघ बघायचं म्हटलं तर पे मांजर्डे पंचायत समिती गण, मांजर्डे पंचायत समिती गणामध्ये आरवडे गाव आहे, मांजर्डे गाव आहे, गौरगाव आणि बस्तवडे ही गावं त्या ठिकाणी असलेली आपल्याला दिसून येतात. त्या गावामध्ये तशी आपण विचार केला तर लोकसंख्येच्या दृष्टीनं मांजर्डे हा मोठा गट आहे. मांजर्डे गटातल्या या चार गावात, मांजर्डे गणातल्या या चार गावामध्ये विकास जर बघितलं तर बऱ्यापैकी विकास होतो. एका बाजूला मांजर्डे गटामध्ये विकास होत असताना दुसऱ्या बाजूला मांजर्डे गण हा विकसित होतोय, दुसऱ्या बाजूला पेड पंचायत समिती गणमध्ये विकास झालेला आपल्याला दिसून येत आहे. पेड गावात काही प्रमाणात विकास झालाय. सभापती म्हणून काम करत असताना प्रमोद शेडगे असतील किंवा त्यावेळच्या खानापूर आटपाडीचे शिवसेनेचे आमदार असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास झालाय, पण इतर गावांचा विकास त्या पद्धतीने झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे विकासाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याचबरोबरीनं त्या भागातले शेतीचं पाणी, कारण पेड तलाव, मोराळे तलाव आणि त्या त्याच्यानंतर गौरगावपर्यंत आपण बघितलं तर त्या ठिकाणी अजूनही शेतीच्या पाण्याला ज्या पद्धतीने पाणी मिळणं गरजेचं आहे ते पाणी त्या ठिकाणी अजून आलेलं नाही. डोंगराळ भाग असल्यामुळे पाईपलाईन तयार आहे, पण ती पाईपलाईन अजून त्या पाईपलाईनमधून पाणी व्यवस्थित सुरळीतपणे मिळत नाही. अगदी मांजर्ड्याच्या पलीकडच्या भागात आपण गेलो तर पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण होतो होताना आपल्याला दिसून येतो. त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी अजून निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. गावागावामध्ये संघर्ष पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात आहे. तसा बघितलं तर विसापूर योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी काही प्रमाणात पोहोचलेलं आहे, पण लाभ क्षेत्रातल्या शंभर टक्के क्षेत्राला पाणी देण्यामध्ये अजून सर्वांनाच अपयश आलेलं आहे. जोपर्यंत त्या लाभ क्षेत्रातल्या शंभर टक्के क्षेत्राला पाणी मिळत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा मुद्दा हा कळीचा मुद्दा राहणार आहे.
कळीचा मुद्दा ठरणार आहे. सर, नक्कीच तुम्ही म्हटला त्या पद्धतीने एकूण विश्लेषणामध्ये ह्या ज्या सिंचन योजनाचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा योजनेचा प्रश्न असेल किंवा इतर विकास कामाच्या बाबतीतला प्रश्न असेल, तुम्ही म्हणाला त्या पद्धतीनं प्रमोद शेंडगे मागच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अपक्ष राहून निवडून आले होते आणि माझ्या आपल्या सगळ्यांच्या माहितीनुसार ते सभापती पण होते, समाज कल्याण सभापती होते.
हो,
मग त्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये सभापती पदाच्या तुलनेत त्या परिसराचा खरंच विकास झाला का, किंवा कोणत्या प्रश्नांना त्यांना न्याय देता आला, किंवा अजून कोणते प्रश्न प्रलंबित आहेत?
प्रमोद शेंडगे यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. हे आपल्या सभापती पदाचा कार्यकाल त्यांनी त्या परिसरात वापरत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण काही जिल्हा परिषदेच्या आवाकाच्या बाहेरची कामं आहेत, त्या ठिकाणी योग्य तो न्याय त्यांना देणं शक्य झालं नाही. जिल्हा परिषदेने ठराव घेतला की हातनूरचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते पेठला स्थलांतरित करायचं.
बरं.
प्रमोद शेंडगे यांनी खूप मोठं म्हणजे त्या ठिकाणी काम केलं होतं, त्यासाठी खूप मोठा चर्चा जिल्हा परिषदेत पहिल्याच बैठकीत झाली होती. त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला जिल्हा परिषदेनं स्थलांतराचा. पण त्यानंतर बघतो पाच वर्षात आपण मागच्या पाच वर्ष पाच वर्षां त्यानंतरची प्रशासन काळातली चार वर्ष ह्या काळाचा आपण अभ्यास केला तर त्यातला काहीही कुठलाही भाग त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे स्थलांतराचा फक्त काय घेतला, ठराव घेतला म्हणजे स्थलांतर झालेलं नाही, तर ते प्रत्यक्षात कागदावरती प्रत्यक्षात उतरून ती बिल्डिंग त्या ठिकाणी उभा राहून लोकांना त्या सोयीसुविधा तात्काळ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते झालेलं नाही त्या ठिकाणी.
बरं, कागदावरती झालं, ते झालं नाही,
म्हणजे या गोष्टीकडे थोडंसं त्या त्याचा परिणाम काय होतो या की त्या भागातल्या वाड्या वस्त्यांना जे आरोग्यासाठी आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत त्या व्यवस्थित मिळत नाहीत.
अजून मिळत नाही आहेत. नाही म्हटलं तर ते तालुक्याचं ठिकाण म्हटलं तर तासगाव किंवा इतर तालुक्याचं ठिकाण म्हटलं तर विटा, हे दोन्ही डोंग तुम्ही मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं जर डोंगरी भागाचा जर तो परिसर असेल तर त्यांना त्या सोयीसुविधा त्या प्रमाणात न मिळाल्यामुळं अजूनही ते प्रश्न तिथं प्रलंबित आहेत.
हो,
नक्कीच सर, जर आपण एक विचार केला की हा एकतर तासगाव तालुका आणि दुसरा खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ, ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये हा जिल्हा परिषद गट आहे, त्याच्यामध्ये मग संजय काका पाटील, रोहित पाटील आणि तिकडं असणारे सदाशिव पाटील आणि विद्यमान आमदार शिवसेनेचे सुहास बाबर, या चार नेत्यांचा नेमका त्या परिसरामध्ये काय प्रभाव राहतो किंवा कसं विभाजन असतं त्यांचं?
विशेष करून जर आपण खानापूर आटपाडीचा अभ्यास केला तर त्या ठिकाणची परिस्थिती अशी आहे की खानापूर आटपाडीतल्या नेतृत्वानं या भागात आपला वेगळा गट तयार करण्याची तयार करण्याचा कधीच प्रयत्न केला नाही.
बरं,
इथे जे पारंपरिक गट आहेत आबा काका गट, ह्या दोन गटावरलाच हाताशी धरून त्यांनी आपली पोळी भाजण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. विशेष करून शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांचा जर आपण अभ्यास केला किंवा त्याच्यापूर्वी अनिल भाऊ बाबर यांचा अभ्यास केला, त्यांचा राजकीय वाटचालीचा अभ्यास केला तर आबा गटाला हाताशी धरून त्यांनी ह्या एकवीस गावातल्या आबा गटाला किंवा या मांजर्डे गटातल्या आबा काका गटाला आबा पैकी आबा गटाला हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी आपली राजकीय जी काही कामं आहेत ती केलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला दिसून येते.
निवडणूक
दुसऱ्या बाजूला वैभव पाटील किंवा सदाभाऊंचा गट आहे, त्यांनी संजय काकांचा गट काही वेळेला आपल्या हाताशी धरलेला त्या ठिकाणी पाहायला दिस बघू बघायला दिसतं आपल्याला. एक दोन वेळा संजय काकांनी स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांना सुद्धा सहकार्य केलेलं आपल्याला पाहायस पाहावयास मिळतं. एकंदरीत एकच आहे की खानापूर आटपाडीच्या नेतृत्वानं या भागामध्ये स्वतःचा वेगळा गट तयार करण्याचा आज अखेर कधी प्रयत्न केलेला नाही.
प्रयत्न केला नाही. ते
खानापूर आटपाडीचा गट आणि तिथले नेते आणि इथल्या नेत्याचं साटलोटा असल्याचा प्रकार त्या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येतो.
मग त्याचा थेट परिणाम हा विकास कामावरती पण होतोय आणि राजकारणावरती पण होतोय.
हो, त्याचा थेट परिणाम हा विकास कामावरती होतो. त्यांची अपेक्षा आहे आम्हाला या लोकांची मतं मिळायला पाहिजेत आणि त्या मतदान मतदानासाठी मग इथली माणसं त्यांना भेटायला गेली, सत्तेतली माणसं त्यांना फुलना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी विकास कामं त्या ठिकाणी देतात. रस्ता असेल किंवा पाण्याचा प्रश्न मार्गी लावायचा असेल,
म्हणजे फार उठावदार काम किंवा एक धोरणात्मक काम असं त्या परिसरामध्ये यांच्या मार्फत किंवा यांच्या माध्यमातून अद्याप तसं झालेलं दिसत नाही आपल्याला,
तसं नाही झालेलं. यांच्या माध्यमातून तसं त्या भागाचा जो विकास होणं अपेक्षित होतं, आज आपण गावचा विकास बघितला, मांजर्डे गाव आहे, मांजर्डे गावचा विकास बघितला तर ज्या पद्धतीने गावचा विकास झालाय त्या पद्धतीने परिसराचा विकास झालेला नाही.
अद्याप झाले नक्कीच. आता हा झाला राजकीय परिस्थितीचा भाग. जर आता आपण एक अजून एक विषय याच्यामध्ये जर घ्यायचं झालं तर मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बरीच गावं तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने एकवीस गावं ही त्या विधानसभेच्या खानापूर आटपाडी विधानसभामध्ये होती आणि उर्वरित काही छो थोडी गावं ही तासगाव कवठेमहांकाळ विधानसभामध्ये होती. राष्ट्रवादीच्या विभाजनानंतर दोन राष्ट्रवादीची निर्मिती झालेली आहे. म्हणजे मागच्या पंचवार्षिकला संजय काका पाटील कमल चिन्हावरती त्या परिसरामध्ये निवडणूक लढवत होते, तर स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुमनताई पाटील, त्यांचे चिरंजीव रोहित पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं घड्याळ या चिन्हावरती निवडणुका लढवत होते. पण सद्यस्थितीला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं तुतारी हे चिन्ह आहे आणि संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचं घड्याळ हातामध्ये घेतलेलं आहे. मग मागच्या पंचवार्षिकला तिथं झालेलं धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हावरचे तिथं निवडणुका झाल्या होत्या आणि आता तुतारी, धनुष्यबाण किंवा एखादा धनुष्यबाण पण असेल आणि त्याचबरोबर आता घड्याळ आणि तुतारी हे नवीन चिन्ह तिथं तुतारी त्यांना रुजवावं लागणार आहे. काय परिस्थिती राहील ह्या एकूण चिन्हांच्या गोंधळामध्ये?
सद्य परिस्थिती बघता मतदारांच्या मध्ये खूप मोठा गोंधळ तिथं निर्माण होऊ शकतो. का तर मागच्या निवडणुकीमध्ये तिथं भाजपचं कमळ चिन्ह नव्हतं, तर अपक्ष उमेदवार प्रमोद शेंडगे कपबशी या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढली होती, त्याचा प्रचार केला होता. विरोधामध्ये राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्ह होतं, पण राष्ट्रवादीनं त्या चिन्हाचा प्रचार केला नव्हता. राष्ट्रवादीनं कपबशी हे चिन्ह घेतलं होतं आणि प्रमोद शेंडगे यांचं मला वाटतं नारळ चिन्ह होतं.
बरोबर, नारळ चिन्ह होतं,
हा हा थोडासा बदल आहे त्यामध्ये. आणि स्वतःच्या पक्षाचं त्यांना तिथे प्रचार करणं शक्य झालं नव्हतं.
मिळालं नाही चिन्ह,
त्याचा परिणाम असा झाला की आजच्या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे.
मागच्या वेळेला संजय काका पाटील हे भाजपमध्ये होते, कमळ चिन्ह होतं, त्यांनी कमळ चिन्हाचा लोकसभेच्या वेळेला मोठा प्रचार केला होता. त्यानंतर विधानसभेच्या वेळेला त्या भागाचा आणि या भागाचा काही संबंध नव्हता. आज इथली परिस्थिती अशी आहे की संजय काका पाटलांनी वेळोवेळी जे जे काही राजकीय पक्ष बदलले त्याचा परिणाम त्या मतदारसंघात होतो आणि त्याचा परिणाम आता उद्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होताना तुम्हाला दिसणार आहे. संजय काकांनी मांजर्ड्यामध्ये काही दिवसापूर्वी बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आम्ही विकास आघाडीच्या माध्यमातून लढवू.
लढू.
योगायोगानं ते काही शक्य झालेलं नाही. पुन्हा संजय काका राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सहभागी झाले आणि अजित पवार ज्याच्या तिकिटावरती त्यांनी तासगाव कवठेमहांकाळची निवडणूक लढली होती त्या तिकिटावरती त्याच पक्षाच्या बरोबरीने त्यांनी पुन्हा स्वतःला जुळवून घेतलं आणि आजच्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं ते पुढे येत आहेत. मागच्या वेळेला त्यांच्याकडं कमल चिन्ह होतं आणि आता त्यांच्याकडे चिन्ह आहे ते म्हणजे घड्याळ चिन्ह आहे.
घड्याळ, ओके.
हे घड्याळ काकांचं घड्याळ आहे हे जनतेपर्यंत सांगणं तसं पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये खूप मोठं काम आहे. तीच परिस्थिती दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीमध्ये आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचं किंवा रोहित पाटील गटाचं चिन्ह आज तुतारी आहे. तुतारी हे चिन्ह त्या भागात पहिल्यांदाच निवडणुकीसमोर आलेलं कवठेमहांकाळमध्ये आहे हे माहिती आहे, पण त्या भागामध्ये त्या लोकांना पहिल्यांदाच हे चिन्ह निवडणुकीत दिसणार आहे.
पण आपल्या पक्ष
त्यामुळं त्या दोन्ही गटांना आपलं पक्षचिन्ह मतदारापर्यंत पोहोचवणं खूप मोठं आव्हान त्या ठिकाणी असणार आहे.
नक्कीच सर, अर्जाची छाननी झालेली आहे, बरेच उमेदवार रिंगणामध्ये आहेत. मला वाटतं सत उद्या सत्तावीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज पाठीमागे काढून घ्यायची मुदत आहे. दुपारी तीन नंतर या निवडणुकीचं एकूण चित्र स्पष्ट होईल, कोण रिंगणामध्ये राहील, कोण उमेदवारी अर्ज पाठीमागे काढून घेतील. तसं पाहिलं तर आपण मगापासून जी चर्चा करतोय ती दोन पारंपरिक गटावरती. आता बऱ्याच पक्षाच्या उमेदवारांनी सुद्धा तिथं आपले उमेदवार शिलेदार उभे केलेले आहेत. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे गट आहे, करा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे किंवा काँग्रेसचा आहे, इतर बाकीच्या घटक पक्षांनी सुद्धा आपले उमेदवार रिंगणामध्ये उभे केले आहेत. या एकूण निवडणुकीमध्ये या छोट्या पक्षांची काय भूमिका राहील किंवा एकूण निवडणुकीमध्ये त्यांचा कितपत प्रभाव पडेल?
दोन गटामध्ये तालुक्याचं राजकारण किंवा ह्या मांजर्डे गटाचं राजकारण आजपर्यंत विभागलं गेलं होतं. आज आपण बघतो की त्या ठिकाणी शिवसेना, भाजप यासारख्या पक्षांनी पण त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आपल्याला दिसून येते. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार गट हे राज्यात सत्तेमध्ये एकत्र जरी असले तरी इथे मात्र सत्तेत एकत्र नाहीत. यांची युती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. शिवसेनेनं सचिन चव्हाण हे आरवड्याचे नवखे उमेदवार आहेत, तरुण उमेदवार आहेत, उत्साही उमेदवार आहेत, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आपल्याला दिसून येते जिल्हा परिषदेसाठी. दुसऱ्या बाजूला भाजपनं शशिकांत माने म्हणून बस्तोड्याचे एक तरुण उमेदवार आहेत, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आपल्याला दिसून येते. ह्या दोघांची काही पारंपरिक मतं सुद्धा आहेत. त्याचबरोबरीनं भाजपला मानणारा जो गट आहे तो पण यांच्या पाठीशी उभं राहण्याची आजची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आजच्या या राजकीय घडामोडीमध्ये आपण या पक्षांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हे पक्ष सुद्धा त्या ठिकाणी आपली भूमिका पार पाडत असताना निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. कदाचित एखादा उमेदवार चांगल्या पद्धतीने त्यांना प्रचार केला तर निकालावरती सुद्धा एका दुसऱ्या गटात प्रभाव पाडू शकतो.
परिणाम पडे होऊ शकतो. नक्कीच सर, मगापासून आपण ज्या गोष्टीवरती चर्चा करतोय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो राजकीय संघर्ष आहे, दोन गटातला, तीन गटातला, ही दुरंगी वाटणारी निवडणूक कदाचित तिरंगी होईल, चौरंगी होईल किंवा पंचरंगी सुद्धा होऊ शकते. एकूण पाहिलं तर राजकीय संघर्ष एकीकडे आणि विकासाचा मुद्दा एकीकडे, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये खरंच लोक व्यक्तिकेंद्र राजकारणाकडे पाहतायत का विकासाच्या मुद्द्याकडे राहतायत?
राजकारणाचा बदलता ट्रेंड पाहायचं म्हटलं तर त्या बदलत्या ट्रेंडमध्ये विकास हा मुद्दा बाजूला ठरत चाललेला आहे आणि व्यक्तिकेंद्री राजकारणाकडे माणूस जास्त ओढला गेलाय.
बरं,
मांजर्डे जिल्हा परिषद गट, या मांजर्डे जिल्हा परिषद गटावरती दिनकर दादांचा वलय खूप मोठा आहे. मांजर्डे जिल्हा परिषद गटावरती खूप मोठा प्रभाव हा दिनकर दादांचा असलेला आपल्याला दिसून येतो. रोहित पाटलांच्या गटाचा पूर्ण पूर्ण कमांड ही दिनकरदादांच्या होती, पण दिनकरदादांच्या नंतर आज ती मोहन पाटलांच्याकडे आलेली आपल्याला दिसून येते. मोहन पाटलांनी ती खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलेली आहे. आणि एकंदरीत आपण विचार करता सगळ्यांना एकत्र घेऊन जाणं हे सगळ्या पक्षांना त्या ठिकाणी जमणार जमणार आहे का हे आपल्याला बघावं लागणार आहे.
शक्य नाही
विकासाचा मुद्दा आणि व्यक्तिकेंद्रित राजकारण ह्या दोन्ही गोष्टी ह्या अलीकडच्या काळात त्या ठिकाणी वेगवेगळ्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. व्यक्तिकेंद्रित राजकारण हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येतं. का तर बघा, एका बाजूला उद्योजक म्हणून कार्यरत असणारे मोहन पाटील, दुसऱ्या बाजूला उद्योजक म्हणून कार्यरत असणारे सचिन पाटील, ह्या दोघांच्या भोवतीनं, ह्या दोन गटाच्या भोवतीनंच इलेक्शन त्या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसून येतं.
दिसून येते. नक्कीच सर, तुम्ही म्हटला त्या पद्धतीनं एकूणच ह्या निवडणुकीचा रागरंग पाहता लोकांना विकासाच्या मुद्द्यापेक्षा व्यक्तिकेंद्र राजकारणामध्ये जास्त रस आहे. विसापूर सॉरी मांजर्डे हा जिल्हा परिषद गट आणि मांजर्डे हा पंचायत समिती गण आणि पेड हा पंचायत समिती गण ह्या तिन्हीची निवडणूक सध्या होते. या निवडणुकीच्या अनुषंगाने बरेच मुद्दे आता समोर येतील. दुरंगी वाटणारी निवडणूक कदाचित मगाशी म्हटल्या पद्धतीने चौरंगी किंवा पंचरंगीसुद्धा होण्याची शक्यता आहे. दोन गट दोन गट आमनेसामने येत आहेत, दोन पारंपरिक गट आहेत, त्याच्यामध्ये खानापूर आटपाडीच्या आमदारांचा त्याच्यामध्ये काय सहभाग राहील, खानापूर आटपाडीच्या विरोधी नेत्यांचा त्याच्यामध्ये काय सहभाग राहील, हा एकूणच या निवडणुकीचा त्याच्यावरती प्रभाव ठरणार आहे. आपण आजच्या आलात या आपल्या बै ह्या चर्चासत्रामध्ये मांजर्डे जिल्हा परिषद गटाच्या संदर्भात विस्तृतपणे आपण चर्चा केली. सत्तावीस तारखेनंतर एकूण निवडणुकीचा धामधूम सुरू होईल, निवडणूक रन होईल, त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी नंतर उलगडा होईल आणि हेच वातावरण शेवटपर्यंत टिकेल याची पण आपण काही खात्री देऊ शकणार नाही. कोणता नेमका उमेदवार पुढं चालेल, कोणता उमेदवार पाठी चालेल, ह्या त्या त्यावेळच्या परिस्थितीवरती अवलंबून आहे. आपण या आजच्या चर्चासत्रामध्ये आलात, राजकीय विश्लेषण खूप सुंदर पद्धतीने केलं आणि आम्हाला सगळ्यांना या गोष्टीबद्दलची, पूर्वीचा मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ, सद्य स्थितीचा असलेला मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये या परिसरामध्ये काय होईल या संदर्भातलं आपण केलेलं विश्लेषण, त्याबद्दल आपण आलात आणि आमच्या स्टुडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टीवरती सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद सर.
आपलं पण आभार. आपण एका एक राजकीय विश्लेषक म्हणून या ठिकाणी मला बोलवलं. मांजर्डे जिल्हा परिषद गट, त्या ठिकाणी असणारी सद्य परिस्थिती आणि येणारी राजकीय परिस्थिती याच्यावरती चर्चा घडवून आणली, याबद्दल मी आपलंही या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.